नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या आणि रंजक विषयावर बोलणार आहोत, आनुवंशिकता आणि परिवर्तन. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून आपण जनुके, गुणसूत्र आणि ती आपल्यात कशी व्यक्त होतात याचा जरा सखोल विचार करूया. आपला उद्देश आहे की या अम, काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीच्या गोष्टी सोप्या करून सांगायच्या.
अगदी बरोबर. आपण हे बघू की गुणधर्म कसे एका पिढीतून पुढच्या पिढीत जातात, म्हणजे अनुवंशिकता. मग जनुके आणि गुणसूत्रांची भूमिका काय, आणि हो, मेंडेलने ते वाटाण्याचे प्रयोग केले होते ना, त्याचे सिद्धांत काय होते, आणि मग अ, काही अनुवंशिक विकारांवर पण बोलू.
हो, नक्की. सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. अनुवंशिकता म्हणजे सोप्या भाषेत आई वडिलांकडून मुलांमध्ये येणारे गुणधर्म. त्यामुळेच तर म्हणजे कुत्र्याची पिल्लं कुत्र्यासारखी दिसतात. पण मग एकाच आई वडिलांच्या मुलांमध्ये पण फरक असतो नाही का? उंची, रंग, एवढी विविधता कशी येते?
हम्म, ही विविधता येते मुख्यत्वे लैंगिक प्रजननामुळे. अलैंगिक प्रजननात साम्य जास्त असतं, पण लैंगिक प्रजननात विविधता जास्त. आणि याचं कारण आहे जनुकं, जी गुणसूत्रांवर असतात. तीच माहिती पुढे नेतात. असं समजा की प्रत्येक पिढीत जणू पत्त्यांचा नवीन डाव पिसला जातो.
अच्छा. गुणसूत्र म्हणजे काय नक्की? आणि ती कुठे असतात शरीरात?
गुणसूत्र आपल्या प्रत्येक पेशीच्या केंद्रकात सापडतात. ती मुख्यत्वे डीएनए आणि काही विशिष्ट प्रथिनांनी बनलेली असतात. आणि हेच घटक आहेत जे अनुवांशिक माहितीचं वहन करतात, म्हणजे एका पिढीतून दुसऱ्या पिढीत नेतात. माणसांमध्ये आपल्याला माहिती आहे की तेवीस जोड्या असतात, म्हणजे एकूण सेहेचाळीस गुणसूत्र.
आणि याच गुणसूत्रांवर असतात जनुकं, म्हणजे डीएनएचे असे भाग जे विशिष्ट प्रथिनं बनवतात. म्हणजे डीएनए हे एका मोठ्या, काय म्हणतात त्याला, रेसिपी बुकसारखं झालं आणि जनुकं म्हणजे त्यातली एक एक रेसिपी.
उत्तम उदाहरण आहे हे. डीएनएला म्हणूनच मास्टर मॉलिक्यूल किंवा प्रधान रेणू म्हणतात. त्याची रचना पण वैशिष्ट्यपूर्ण आहे. डबल हेलिक्स म्हणजे द्विसर्पिल, वॉटसन आणि क्रिक यांनी शोधलेली. त्यात ए, टी, सी, जी हे चार रासायनिक घटक असतात. त्यांच्या विशिष्ट क्रमाने सगळी माहिती साठवलेली असते. ए नेहमी टीशी, जी नेहमी सीशी जोडला जातो. हीच रचना पेशींची वाढ, त्यांची कार्य, विभाजन हे सगळं नियंत्रित करते. आणि म्हणूनच डीएनए फिंगरप्रिंटिंग शक्य होतं. गुन्हेगार ओळखायला किंवा नाती शोधायला याची मदत होते.
हो, ऐकलं याबद्दल. आणि आर एन एचं काय काम असतं मग? तो पण महत्वाचा असतो ना?
हो, अगदी. आर एन एचं काम म्हणजे डीएनए मधल्या सूचना त्या जिथे प्रथिनं म्हणतात त्या जागेपर्यंत पोचवणं. तो एक प्रकारे दूत आणि मदतनीस आहे. याचे पण प्रकार आहेत, M R N A, T R N A, R R N A. हे सगळे प्रथिनं बनवण्याच्या कामात मदत करतात. म्हणजे कसं, मुख्य पुस्तकातली रेसिपीची एक कॉपी करायची एम आर एन ए आणि ती किचनमध्ये रायबोझोम आणून पदार्थ प्रथिन बनवायला मदत करायची. साधारण तसं.
अच्छा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. आता बोलूया ग्रेगर मेंडलबद्दल. वाटाण्याच्या झाडांवर प्रयोग करून त्यांनी अनुवंशिकतेचे नियम शोधले.
हे खरंच थक्क करणार आहे. का होतं नेमकं ते?
हो ना, मेंडल यांनी खूप म्हणजे खूप पद्धतशीरपणे प्रयोग केले. वाटाण्याची उंची, बियांचा रंग, आकार अशी वेगवेगळी लक्षणं निवडली आणि त्यांनी मग प्रभावी म्हणजे डॉमिनंट, जे लक्षण पहिल्या पिढीत दिसतं, आणि अप्रभावी म्हणजे रिसेसिव्ह, जे पहिल्या पिढीत लपलेलं असतं पण पुढच्या पिढीत दिसू शकतं, या महत्त्वाच्या संकल्पना मांडल्या. त्यांचं ते एक संकर आणि द्विसंकर प्रयोग ते आजही अनुवंशिकतेचा आधार आहेत. आणि गंमत म्हणजे तेव्हा त्यांना डी एन ए किंवा जनुक असं काही माहीत नव्हतं.
कमाल आहे. पण कधीकधी या इतक्या गुंतागुंतीच्या प्रक्रियेत काहीतरी बिघाड होतो नाही का? म्हणजे मग अनुवंशिक विकार होतात. ते कसे होतात?
बरोबर. हे मुख्यत्वे दोन प्रकारे होऊ शकतं. एकतर गुणसूत्रांच्या संख्येत किंवा त्यांच्या रचनेत काहीतरी बदल होतो किंवा मग थेट जनुकांमध्येच काही बिघाड होतो, ज्याला आपण उत्परिवर्तन म्हणजे म्युटेशन म्हणतो.
का?
हो, एक माहीत असलेलं उदाहरण म्हणजे डाऊन सिंड्रोम. यात काय होतं की एकवीस क्रमांकाचं जे गुणसूत्र आहे त्याची जोडी नसते, तर तीन गुणसूत्र असतात. म्हणजे एक जास्तीचं गुणसूत्र येतं. त्यामुळे एकूण गुणसूत्र शेहेचाळीस ऐवजी सत्तेचाळीस होतात. आणि याचा परिणाम मग मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासावर होतो. म्हणजे उंची कमी राहणं, चेहऱ्यात काही विशिष्ट बदल, बौद्धिक मर्यादा येणं, असं.
हम्म आणि जनुकांमधल्या बदलांमुळे होणारे विकार? सिकल सेल ॲनिमिया हे त्यातलं एक आहे का?
अगदी. सिकल सेल ॲनिमिया हे जनुकीय उत्परिवर्तनाचं म्हणजे जीन म्युटेशनचं उदाहरण आहे. यात काय होतं की हिमोग्लोबिन बनवणाऱ्या जनुकात एक अगदी छोटासा बदल होतो, पण त्यामुळे लाल रक्तपेशींचा आकार बदलतो. तो गोलाकार न राहता विळ्यासारखा होतो. सिकल म्हणजे विळा. आणि मग या बदललेल्या आकारामुळे त्यांची ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता कमी होते. शिवाय त्या रक्तवाहिन्यांमध्ये अडकू शकतात, ज्यामुळे वेदना होतात किंवा इतर गंभीर त्रास होऊ शकतो.
अरे बापरे, हे तर खूपच गंभीर आहे. हा आजार कसा पसरतो? म्हणजे अनुवंशिक आहे तर?
हो, हा पूर्णपणे अनुवंशिक आहे. जर आई आणि वडील दोघेही या जनुकाचे वाहक असतील, म्हणजे कॅरियर एस, किंवा एक जण वाहक आणि दुसरा बाधित एस एस असेल, तर त्यांच्या मुलांमध्ये हा आजार येण्याची शक्यता असते. म्हणूनच ज्या समाजात किंवा भागात याचं प्रमाण जास्त आहे, उदाहरणार्थ आपल्याकडे महाराष्ट्रात विदर्भ आणि इतर काही आदिवासी भाग आहेत, तिथे लग्नाआधी किंवा गरोदरपणात रक्ततपासणी करणं खूप महत्त्वाचं ठरतं. म्हणजे वेळेत निदान होतं आणि मग योग्य नियोजन करता येतं.
बरोबर. म्हणजे आज आपण बघितलं की आपली ओळख, आपलं शरीर कसं बनतं यात अनुवंशिकतेचा किती मोठा वाटा आहे. डीएनए, गुणसूत्र, जनुक ही सगळी आपल्या शरीराची ब्लूप्रिंट आहेत आणि ती पिढ्यानपिढ्या माहिती पुढे नेतात. आणि मेंडेलने तर किती सोप्या पद्धतीने याचे नियम सांगितले.
हो, आणि हेही पाहिलं की या प्रक्रियेत जर काही बदल झाला तर डाऊन्स सिंड्रोम किंवा सिकल सेल ॲनिमियासारखे गंभीर परिणाम होऊ शकतात.
त्यामुळे सिकल सेलसारख्या विकारांबद्दल समाजात जागरूकता वाढवणं आणि वेळेवर तपासणी करणं किती गरजेचं आहे हे पुन्हा एकदा स्पष्ट होतं.
खरंय. जाता जाता एक विचार नक्कीच येतो मनात की आपली जनुकीय रचना जरी ठरलेली असली तरी आपलं आयुष्य म्हणजे आपलं जगणं, आपलं पर्यावरण याचा आपल्या जनुकीय वारशावर नेमका किती आणि कसा परिणाम होत असेल या नात्याबद्दल विचार करायला नक्कीच जागा आहे.